jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडविण्यासाठी सर्वाधिक महत्त्वाच्या असलेल्या 5 क्रमांकाच्या साठवण तलावाच्या कामासाठी 37 कोटी रुपयांचा निधी नगर परिषदेकडे वर्ग करण्यात आलाय. आता या साठवण तलावाच्या कामास आणखी वेग येईल अशी माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली. श्रीरामपूर शहरातील गोंधवणी गावात बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू भट्टी लावून तयार करणे तसेच तयार हातभट्टी दारू विक्री होत असल्याच्या ठिकाणी शहर पोलिसांनी छापा टाकून सुमारे 7.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गोंधवणी परिसरात बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू भट्टी लावून तयार करणे तसेच तयार हातभट्टी दारूची विक्री चालू असल्याच्या ठिकाणी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने अचानक छापा टाकला. या ठिकाणाहून दिलीप दामू गायकवाड, अनिल मुकुंदा फुलारे, अशोक काशीनाथ शिंदे, अशोक सीताराम गायकवाड, माणिक सोनाबा शिंदे, आकाश उर्फ बंटी गोरख गायकवाड, दिलीप नाना फुलारे, लता मधुकर गायकवाड, अर्जुन दौलत फुलारे, रवींद्र वसंत शिंदे हे विनापरवाना गावठी हातभट्टी दारू तयार करताना मिळून आले. 7,40,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मूलबाळ होत नाही तसेच दुकान टाकण्यासाठी माहेरून 25,000 रुपये आणण्यासाठी विवाहित तरुणीचा शारीरिक व मानसिक छळ केल्याच्या आरोपावरून सासरच्या 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोमल सतीश सोनवणे या तरुणीने याबाबत फिर्याद दिली आहे. पती सतीश अण्णासाहेब सोनवणे, चुलत सासरा साहेबराव सोनवणे, चुलत सासू अलका साहेबराव सोनवणे, चुलत भाया बाबासाहेब साहेबराव सोनवणे, चुलत जाव रुक्मिणी बाबासाहेब सोनवणे, चुलत ननंद मनीषा भाऊसाहेब काळे या 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मढी येथील शीतल संजय भागवत हिची सरळ सेवा परीक्षेतून महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात अभियंता पदावर निवड झाल्याबद्दल सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अधीक्षक विवेक कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेतकरी कुटुंबातील शीतलने हे नेत्रदीप यश मिळवून आपल्या आई वडिलांचे कष्ट सार्थक केले असून कोपरगाव तालुक्याचे नावलौकिक वाढवला असा शब्दात कोल्हे यांनी शीतलचे अभिनंदन केले. वांबोरी येथील नाथन मायकल ससाने याच्या वेल्डिंग दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी विविध प्रकारची मशीन चोरून नेली. ससाने 13 मार्च रोजी सायंकाळी दुकान बंद करून घरी गेले होते. त्या रात्री welding machine, grinder drill machine, chain box, wire तसेच इतर किरकोळ वस्तू असा हजारो रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे 14 मार्च रोजी सकाळी लक्षात आले असे त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोपरगाव शहर पोलिसांनी संवत्सर शिवारात नारंदी नदी पात्रालगत व जेऊर पाटोदा शिवारात छापे टाकून हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या आणि 2,29,000 रुपयांची दारू तयार करण्याचे रसायन व तयार दारू नष्ट केली. संवत्सर येथील काटवनात एक महिला व एका ठिकाणी पुरुष हातभट्टी दारू तयार करताना मिळून आले. जेऊर पाटोदा शिवारात गोदावरी नदीच्या काठावर काटवनात छापा टाकला असता तिथेही हातभट्टीची दारू तयार करण्याचे कच्चे रसायन व दारू मिळून आली. तिन्ही ठिकाणी मिळून पोलिसांनी 2,29,000चा मुद्देमाल नष्ट केलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिली. शहरातील गोंदवणी गावात वडारवाडा वार्ड क्रमांक 1 या ठिकाणी हातभट्टी श्रीरामपूर शहरात पोलिसांनी छापा टाकून एकूण 7,40,290 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी सांगितले की शहराजवळील वार्ड क्रमांक 1 गोंदवणी परिसरात पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने छापा टाकला. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवरील मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या एका अल्पवयीन मुलासह तिघांना अटक करण्यात पोलिसांना यश आलं असून यातील तिघांना न्यायालयाने 18 मार्चपर्यंत कोठडी सुनावली आहे. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी गावातून जाणाऱ्या कल्याण निर्मला या राष्ट्रीय महामार्गावर त्वरित गतिरोधक बसवा, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करू, असा इशारा काँग्रेसचे शहराध्यक्ष दत्ता पाठक यांनी उपविभागीय राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यालयाला दिला. संगमनेर शहरातील विविध भागातील मालमत्ता व पाणीपट्टी कराची थकबाकी असलेल्या थकबाकीदारांवर 19 व्यावसायिक गाळे असलेल्या मालमत्ताची जप्ती करण्यात आली. 17 नळ कनेक्शन तोडण्यात आले असून एक बोरवेल इलेक्ट्रॉनिक मोटार ही जप्त करण्यात आली. 10 दिवसांत वसुली पथकाने केलेल्या धडक कारवाईत थकबाकीदाराकडून 1 कोटी 37 लाख रुपयांची थकबाकी वसुली करण्यात आली, अशी माहिती मुख्य अधिकारी राहुल वाघ यांनी दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.